नमस्कार. आजच्या भयकथेचे नाव आहे अतृप्त आत्मा. राजदीप गेल्या 2 तासांपासून ST स्टँडवर उभा होता. संध्याकाळचे 7 वाजायला आले होते, तरी अजूनही उष्णतेच्या झळा जाणवत होत्या. राजदीपचे पाय आता दुखायला लागले होते. गेल्या 2 तासापासून त्याच्या गावाला म्हणजे अतीतला जाणारी ST आलीच नव्हती. इतर गावी जाणाऱ्या अनेक बस येत होत्या व त्या प्रवाशांनी भरभरून परत निघूनही जात होत्या. अतीतला जाऊ इच्छिणारे प्रवासी हताश होऊन त्या बसकडे पाहत होते. हळूहळू अंधाराचे सावट संपूर्ण ST स्टँडवर पसरू लागले. येणाऱ्या ST बसची व नवीन प्रवाशांची संख्या रोडावली. स्टँडवरचे दिवे निस्तेजपणे लुकलुकू लागले. एक भयान शांतता ST स्टँडवर निर्माण झाली. एक उदासीनतेचे सावट पूर्ण स्टँडभर पसरले. आता STचा नाद सोडून दुसरी काहीतरी सोय करायला पाहिजे असा विचार राजदीपच्या मनात घिरट्या घालू लागला. मग तो लगेच ST stand बाहेर आला व हायवेच्या दिशेने चालू लागला. हायवेवर नेहमीप्रमाणेच कित्येक गाड्यांची ये-जा चालूच होती. भन्नाट वेगाने गाड्यांची वाहतूक चालू होती. राजदीपने अनेक गाड्यांना लिफ्ट मागितली, पण आजकाल माणसाचा माणसावर विश्वासच राहिलेला नाही. कोणीही अनोळखी माणसावर विश्वास ठेवत नाही. त्यामुळे राजदीपला कोणीही लिफ्ट देत नव्हते. त्याला अचानक त्याच्या दिशेने एक लाल रंगाची कार वेगाने येताना दिसली. त्याने त्या गाडीला थांबवण्यासाठी इशारा केला आणि काय आश्चर्य, ती गाडी राजदीपपासून थोडी पुढे गेली आणि करकचून ब्रेक दाबत थांबली. लगोलग आतील ड्रायव्हिंग सीटवरील व्यक्तीने गाडीचे दार उघडले. ती व्यक्ती म्हणजे एक रुबाबदार तरुण होता. मला अतीतपर्यंत लिफ्ट देताल का? राजदीपने विचारले. बसा, तो तरुण मंदस्मित करत म्हणाला. हे ऐकून राजदीपचा जीव भांड्यात पडला. आता आपल्या गावापर्यंत सुखाने आरामात जाता येईल या विचाराने त्याला खूप आनंद झाला. तो पण स्मितहास्य करीत त्या तरुणाच्या शेजारील सीटवर आरामात बसला. कार सुरू झाली. कारमधील AC चालू होता. त्यामुळे राजदीपचा सर्व थकवा, उन्हामुळे आलेला शीण निघून गेला. तो ड्रायव्हिंग सीटवरील तरुणाकडे जरा निरखून पाहू लागला. तो गौरवर्णीय तिशीतील तरुण होता. त्याने काळा टी शर्ट व निळी जीन पॅन्ट घातली होती.
काळ्या टी शर्टमधून त्याचे कमावलेले शरीर स्पष्टपणे जाणवत होते. तेवढ्यात त्या तरुणाने एकदम राजदीपकडे मान फिरवून बघितले. त्याच क्षणी राजदीपला त्याची ती नजर अतिशय थंड व खुनशी वाटली. तो क्षणभर घाबरलाच, पण परत स्वतःचे मन सावरून तो म्हणाला, मी राजदीप. अतीतला माझे घर व शेती आहे. ओके, मी सुजित. माझे तर रोजच अतीतला येणे जाणे असते, तो तरुण गंभीरपणे म्हणाला. त्याचा आवाज थोडा कर्कश व अगदी लांबवरून येतो आहे असे वाटत होते. ग्लॅड टू मीट you, पण तुम्ही आमच्या गावचे वाटत नाही, राजदीप थोडं भांबावून म्हणाला. यावर सुजितने काहीही न बोलता आपली थंड व खुनशी नजर राजदीपकडे टाकली. त्या नजरेने राजदीपच्या अंगातील त्राण निघून गेले. सुजितला काही प्रश्न विचारण्याची इच्छा त्याला होईना, त्यामुळे तो शांतपणे आपल्या सीटवर बसून राहिला. गाडी अतिशय वेगाने धावत होती. सुजित अतिशय सफाईदारपणे यंत्रवत गाडी चालवत होता. जणू काही तो एक रोबो होता. हळूहळू राजदीपला गाडीच्या अफाट वेगाची भीती वाटू लागली. त्याच्या घशाला कोरड पडू लागली. पण त्याच्या बाटलीतले पाणी संपले होते. क्षणभर त्याला वाटले की सुजितकडे थोडे पाणी मागावे, पण मग त्याला सुजितची ती थंड खुनशी नजर आठवली व तो त्याच्या सीटवर खिळल्यासारखा गपचूप बसून राहिला. रोज रम्य वाटणारा चंद्र आज त्याला गूढ वाटत होता. ढगांच्या आड जाणाऱ्या चंद्राच्या गूढ हालचाली त्याच्या मनात भीती निर्माण करत होत्या. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असणारी उंचच उंच सळसळणारी झाडी काहीतरी अशुभाचे संकेत देत होती. अचानक गाडीतली थंडी वाढली. राजदीप थंडीने कुडकुडू लागला. त्याचे दात एकमेकांवर आपटू लागले. त्याने घाबरून सुजितकडे पाहिले तर सुजितवर या थंडीचा काहीच परिणाम झालेला दिसत नव्हता. हे पाहून राजदीप अजूनच घाबरला. तो गाडीच्या काचेतून बाहेर पाहू लागला. बाहेर गडद अंधार होता. आता रोडवर कुठलीच गाडी दिसत नव्हती. रस्त्यावर फक्त त्यांच्याच गाडीचा क्षीण प्रकाश दिसत होता. तेवढ्यात गाडीच्या प्रकाशात राजदीपला एक पाटी दिसली. त्या पाटीवर लिहिले होते, अतीतगाव 2 किलोमीटर. हे वाचून राजदीपला हायसे वाटले. त्याला वाटले की चला, आता थोड्याच वेळात या विचित्र वातावरणातून आपली सुटका होईल.
त्यानंतर जवळजवळ अर्धा तास गेला तरी अतीत गाव काही येईना. आता मात्र राजदीप खूप अस्वस्थ झाला. तो घाबऱ्या घुबऱ्या नजरेने सुजितकडे पाहू लागला आणि तेवढ्यात सुजितने एकदम राजदीपकडे वळून पाहिलं. त्याची नजर आता खूपच खुनशी वाटत होती. त्याच्या लाल भडक डोळ्यातून जणू अंगार बरसत होता. हे पाहून राजदीप खूप घाबरला. तेवढ्यात त्याला रस्त्यावर एक पाटी दिसली. त्यावर लिहिलेले होते, अतीत गाव 2 किलोमीटर. हे पाहून आपल्याला वेड लागले की काय असे राजदीपला वाटू लागले. अर्धा तास प्रवास करूनही आपण याच ठिकाणी कसे, हे त्याला कळेना. त्याला दरदरून घाम फुटला. गाडी थांबवा, थांबवा गाडी, तो जोरात ओरडला. हे ऐकून सुजित एखाद्या खलनायकासारखा जोरजोराने हसू लागला. त्याने कारचा वेग अजूनच वाढवला. हे पाहून राजदीपच्या तोंडातून भीतीने शब्दही फुटेना. सुजितकडे कोणती तरी अमानवी शक्ती आहे याची जाणीव राजदीपला झाली. त्याच्या तावडीतून आपली सुटका कशी करून घ्यावी हे त्याला समजेना. तेवढ्यात सुजितने एकदम करकचून ब्रेक दाबून कार थांबवली. त्यामुळे राजदीपला जरा हायसे वाटले. पण त्याचे हे समाधान थोडा वेळच टिकले. सुजितने कार थांबवली व त्याने अचानक आपला हात राजदीपच्या खांद्यावर ठेवला. त्याच्या बळकट व थंडगार हाताच्या स्पर्शाने राजदीपच्या अंगावर शहारा आला. त्याने चमकून सुजितच्या चेहऱ्याकडे बघितले आणि तो डोळे विस्फारून सुजितच्या चेहऱ्याकडे बघतच राहिला. सुजितचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. त्याच्या चेहऱ्यावरून रक्ताचे ओघळ वाहत होते. त्याच्या डोळ्यात बुबुळेच नव्हती, त्यामुळे त्याचे डोळे पांढरे फटक दिसत होते. त्याचे सगळे कपडे रक्ताने भरले होते. एखाद्या जंगली श्वापदाप्रमाणे त्याचे अणकुचीदार सुळे तोंडाबाहेर आले होते. तो जंगली श्वापदासारखाच तोंडाने गुर्र गुर्र असा आवाज करत होता. मला सोडा, सोडा मला, मी तुमचं काय वाईट केलंय? सगळा धीर एकवटून राजदीप ओरडला. हे ऐकता सुदीपने आपले दोन्ही हात राजदीपच्या गळ्यावर ठेवले व तो ओरडून म्हणाला, मीनल माझी आहे, माझीच राहील ती. मग तो जोरजोराने राजदीपचा गळा आवळू लागला. राजदीप हात पाय झाडू लागला. सुजितच्या तावडीतून आपला जीव वाचवण्यासाठी धडपडू लागला. पण सुजितची पकड घट्ट होती. ती क्षणाक्षणाला अधिकच घट्ट होत होती आणि पुढच्याच क्षणाला राजदीपची धडपड थांबली.
अतीत गाव. पहाटेचे 6 वाजले होते. थोडा थोडा उजेड हळूहळू सगळीकडे पसरू लागला होता. नारायणचे शेत हायवे लगतच होते. तो आपल्या शेताला पाणी द्यायला आला होता. त्याला हायवे लगत काहीतरी पडल्याचे दिसले. उत्सुकतेपोटी तो ते बघायला गेला आणि जवळ जाऊन बघतो तर काय, एक तरुण हायवेच्या कडेला पालथा पडलेला होता. त्याच्या गळ्यावर तीक्ष्ण जखमा होत्या. त्यातून बरेच रक्त वाहून गेले होते. त्या तरुणाच्या भोवती रक्ताचे थारोळे साचलेले होते. मग नारायणने घाबरून आरडाओरडा केला. गावातील लहान मोठे सर्व त्या ठिकाणी गोळा झाले. त्यातीलच कोणीतरी धाडस करून त्या तरुणाची नाडी पाहिली तर त्याची नाडी मंदपणे चालू होती. त्या तरुणाला जिवंत पाहून सर्वांना हायसं वाटलं. मग कोणी ॲम्ब्युलन्सला फोन केला तर कोणी पोलिसांना फोन लावला. त्या तरुणाचा चेहरा पाहता सर्वांच्या लक्षात आलं की तो आपल्याच गावचा राजदीप आहे. राजदीपला हॉस्पिटलमध्ये दाखल केले गेले. त्याची परिस्थिती गंभीर होती, पण त्याच्या जीवावरचे संकट टळले होते. राजदीपच्या तोंडून त्या प्रसंगाची कहाणी ऐकून सर्वजण हादरून गेले. माझा लेक लई मोठ्या संकटातून वाचला. त्या सुजितनं याआधी पण 2 बळी घेतल्यात, राजदीपचे वडील गणपतराव म्हणाले. व्हय ना, पण राजदीप नोकरीला पुण्याला असतो या, त्यो घाबरल म्हणून आपण हे त्याला काय बी सांगितलं नव्हतं, राजदीपची आई म्हणाली. तर गोष्ट अशी होती की सुजितचे लग्न अतीत गावच्या मिनलशी जमले होते. त्यामुळे सुजित व मिनलच्या घरचे खूप आनंदात होते. लग्नाच्या आदल्या दिवशी सुजित व त्याचे आईवडील त्यांच्या लाल रंगाच्या कारने अतीतला येण्यासाठी निघाले होते. पण हायवेवर त्यांच्या गाडीला एका कंटेनरने जोराची धडक मारली. ती धडक इतकी जोराची होती की त्यात त्यांच्या कारचा पार चुराडा झाला. सुजित व त्याच्या आईवडिलांचा जागीच मृत्यू झाला. मिनलशी लग्न करण्याची सुजितची इच्छा अपूर्ण राहिली होती. त्यामुळे मिनलचे ज्याच्याशी लग्न ठरेल त्या तरुणाचा खून सुजितचा अतृप्त आत्मा करत असे. सुजितने आत्तापर्यंत मिनलच्या 2 भावीवरांना मारले होते. नुकतेच राजदीपचे मिनलशी लग्न ठरले होते. त्याचे नशीब बलवत्तर म्हणूनच तो या हल्ल्यातून वाचला होता. मग राजदीपच्या आईवडिलांनी सुदीपच्या आत्म्याच्या शांतीसाठी सर्व धार्मिक विधी पूर्ण केले. त्यानंतर सुजितचा आत्मा शांत होऊन पुढील प्रवासास निघून गेला. यथावकाश राजदीप व मिनलचे लग्न झाले. त्यांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण त्या रात्रीचा तो भयानक अनुभव राजदीप कधीच विसरू शकणार नव्हता.
कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत राहा. धन्यवाद.